नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. वागळे इस्टेटच्या डम्पिंग ग्राउंड येथे सध्या आपण आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात ही भली मोठी आग जी आहे ती या कचऱ्याला लागलेली आहे आणि या आगीमुळे संपूर्ण परिसरामध्ये धुराचे लोंढे आपल्याला पाहायला मिळतात. फायर ब्रिगेडच्या 4 गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते फायर ब्रिगेड असेल, ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल यांच्या माध्यमातून करण्यात येतात. आणि आपण पाहू शकतो युद्ध पातळीवरती ही आग विझविण्यासाठी अग्निशमन दलाच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात. 4 गाड्या आपल्याला या ठिकाणी फायर ब्रिगेडच्या पाहायला मिळतात आणि आणखीनही आपण बघू शकतो फायर ब्रिगेडच्या गाड्या इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. हा धूर प्रचंड आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो ही आग लागल्यामुळे ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न फायर ब्रिगेडच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केले जात आहेत. आणि आपण बघू शकतो संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यालय आहेत, ऑफिसेस आहेत आणि धुराचे लोंढे आपल्याला या वागळे इस्टेट परिसरामध्ये संपूर्ण पाहायला मिळत आहेत आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो तेथील स्थानिकांना, रहिवाशांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मात्र आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि अग्निशमन दलाच्या माध्यमातून लवकरात लवकर या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जातात. आणि या डम्पिंगलाच आग लागल्यामुळे आपण बघू शकतो या संपूर्ण कचऱ्याला आग लागल्यामुळे ही आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते करण्यात येत आहेत. फायर ब्रिगेडच्या बघू शकतो 4 गाड्या इथे थांबलेल्या आहेत आणि आणखीनही गाड्या आता बाहेर आलेल्या आहेत. टँकरचं पाणी आणून बघू शकतो आपण ही आग विझवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. अग्निशमक दलाचे दिनेश पाटील सर आपल्यासोबत जोडले. साहेब, किती गाड्या आल्या आतापर्यंत आणि कशा प्रकारे प्रयत्न आपल्या माध्यमातून आपल्या जवानांचे सुरू आहेत?
चार फायर स्टेशनच्या आतापर्यंत गाड्या आलेल्या आहेत, सोबत 3 टँकर आहेत आणि शर्तीचे प्रयत्न आग विझवण्याचे आमचे चालू आहेत.
आगीचं कारण काय केलं, कशामुळे आग लागली काय?
अजून काय कारण स्पष्ट आहे, कारण समजलेलं नाहीये. आत्ताच आम्ही इथे येऊन ना आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो अग्निशमक दलाचे जे पाटील आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि आग विझवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न जे आहेत ते सुरू असल्यास आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण बघू शकतो या संपूर्ण परिसरामध्ये, वागळे परिसरामध्ये धूरच धूर सगळीकडे सर्वत्र पसरलेला पाहायला मिळतोय. 4 गाड्या आणि 3 टँकर आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते आपण बघू शकतो या परिसरामध्ये धुराचे लोंढे आपल्याला पाहायला मिळतात.
काही स्थानिक आपल्यासोबत जुडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. सर, यापूर्वीही आपण आंदोलन केलं होतं, आज आग लागलेली आहे. संपूर्ण हा परिसर पाहिला तर धुराचं साम्राज्य पाहायला मिळतंय, लोकांना श्वासाचा त्रास होतोय, काय सांगता?
आम्ही वारंवार याच्यावरती पाठपुरावा केलेला आहे. कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून ते पाठपुरावा करतोय आणि आमदार संजय केळकर साहेब पण याच्यासाठी पाठपुरावा केला आहे संबंधित अधिकाऱ्यांकडून. पण याच्यासाठी आंदोलन केलं आहे, डम्पिंगच्या गाड्या फोडल्या, आम्ही काय कितीतरी काय करून थकलंय. जेव्हा आम्ही 3 महिना 4 महिना अगोदर आंदोलन केलं, इथे एक ऑफिस होता त्यांच्या हे डिपार्टमेंटच्या, पण हे ऑफिस पण खाली गेला, कचरा त्यांच्यावरती गेला, ऑफिसच्या वरती. एवढं सर्व यांच्या असा कारोबार चालू आहे. ते हे आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही जागा विकत घेतलंय पडघ्याच्या इकडे कुठं 80 एकर जागा विकत घेतलाय, तिकडे शिफ्ट करतो म्हणून बोलले, पण अजूनपर्यंत काही झालं नाही. आणि बघा हे डोंगर फेल केलेलं, पण एवढं कचरा इथं भरून.
आतापर्यंत जसं बघायला गेलं तर याचा अगोदर आम्ही किती वेळा वारंवार इथे आंदोलन केलंय. सहाय्यक आयुक्त आहे इकडचे महानगरपालिकाचे मनीष जोशी, त्यांच्या कानातनं जून आहे रेंगत आहे. त्यांना दरवेळी सांगितलं की साहेब याचं काहीतरी कारवाई करून याला हटवा, तरी पण काय नाही केलं. आमदार संजय केळकर साहेबांच्या नेतृत्वात आम्ही किती वेळा आंदोलन केलं, आमच्यावर किती वेळा खोटा केस टाकला हे लोकांनी, की हे केलं ते केलं, तरी पण काहीच नाही झालेलं. आणि आता इकडे असं झालं की माणसाचे जीवाचे खेळ जे आहे ते इकडे चाललेलं आहे. महानगरपालिकेचे जे मनमानी कारोबार आहे ना ते इकडे चाललेलं आहे. आणि आता आयुक्त साहेब पण आले होते मध्ये याच्यामध्ये राऊंड मारायला, त्यांनी म्हटलं एक आठवड्यात शिफ्ट करणार आहे आपण. एक आठवड्यात जानेवारीला सांगितलं होतं की एक आठवड्यात पूर्वी आपण इकडून शिफ्ट करणार आहे, पण आता काहीच याच्यामध्ये प्रक्रिया नाही झालेली आहे.
गेल्या वर्षी एक वर्ष.
तर आपलं एकच निवेदन आहे, इकडे माणूस राहतात ना की जनावर. माणूस जनावरचे जीवाचं पण नाही खेळ करत, जसं हे लोक महानगरपालिकावाले माणसाचे जीवाचे खेळ करत आहे. ते खेळ बंद व्हायला पाहिजे, हेच माझी निमंत्रण.
पाहू शकतो या संपूर्ण परिसरामध्ये आग लागल्यामुळे या कचऱ्याला धुरेचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि येथील जे स्थानिक आहेत ते या ठिकाणी आपला रोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही आग आपण बघू शकतो, अगदी कचऱ्याचे ढीग आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या माध्यमातून युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत. आपण बघू शकतो 4 फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत आणि वरती जर आपण पाहिलं तर जिथून हा धूर येताना आपल्याला पाहायला मिळतोय तिथे संपूर्ण पाण्याचा फवारा जो आहे तो करण्यात येतोय, परंतु आग ही प्रचंड मोठी असल्यामुळे आणि कचरा असल्यामुळे जे आहे ते बऱ्याच अडचणी या रेस्क्यूमध्ये अग्निशमन दलाच्या जवानांना येताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु या संपूर्ण परिस्थितीमध्ये ही एवढ्या भयानक परिस्थितीत आपण बघू शकतो अग्निशमक दलाचे जवान या ठिकाणी कार्यरत आहेत आणि संपूर्ण या परिसरामध्ये धुरीचं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि अशातच या कचऱ्याला इथे आग लागलेली आहे. आपण बघू शकतो या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला धूरच धूर पाहायला मिळतोय. समोर आपण जर बघितलं तर कचऱ्याचा ढीग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्यात मध्येच ही आग लागली होती. आणि आता देखील आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती हे आग विझवण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या जवानाच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो या वागळे डम्पिंगला आग लागल्यामुळे संपूर्ण या परिसरात धूरच धूर पाहायला मिळतो. युद्ध पातळीवरती अग्निशमन दलाच्या जवानांच्या माध्यमातून शर्थीचे प्रयत्न केले जातात. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सगळी यंत्रणा या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती या ठिकाणी ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. धूर आपल्या समोरच्या दृश्यामध्ये पाहायला मिळतोय आणि या धुराचा लोंढा संपूर्ण आपण बघू शकतो. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की माजी नगरसेवक एकनाथ भोईर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातूनही या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यात येतोय. आपण बघू शकतो या ठिकाणी ही संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर हे देखील या परिसरामध्ये आलेले आहेत. संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. साहेब, भयानक अशी आग लागलेली आहे. मागील अनेक तासांपासून ही सगळी यंत्रणा जी आहे ती आग विझवण्यासाठी प्रयत्न करतात. आपणही परिस्थितीचा आढावा घेतो.
डम्पिंग ग्राउंडला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा डंप केला गेलेला आहे. गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी आपल्या ठाणे शहराला कुठेही कचरा टाकण्यासाठी पर्यायी जागा नाही आणि त्यामुळे या ठिकाणी तो कचरा डंप होतो. ॲक्च्युली हे बघायला गेलं तर हे डम्पिंग ग्राउंड नाही आहे, हे ट्रान्सपोर्टेशन आहे. ज्या ठिकाणी छोट्या गाडीने कचरा या ठिकाणी हे करणं आणि तो संपूर्ण कचरा बाहेर घेऊन जाणं. परंतु आज परिस्थिती आपण पाहतोय. आम्ही अनेक वेळा आयुक्तांनाही या संदर्भात भेटलो, आणि त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. परंतु या वागळे इस्टेटमध्ये आमचा हा परिसर या डम्पिंग ग्राउंडपासून कधी मुक्त होईल ही आम्ही वाट पाहतोय. आज आपण पाहतोय तर प्रचंड आग लागलेली आहे, आजूबाजूला ही सगळी स्लम आहे, अगदी IT park आहे, लोढासारखी चांगली सोसायटी या ठिकाणी आहे. हे सगळं असताना सुद्धा या डम्पिंग ग्राउंडमुळे आमच्या वागळे इस्टेटचं नाव खराब होतोय. हे आम्ही वारंवार या संदर्भात आम्ही प्रशासनाला सांगितलंय. पहिली गोष्ट म्हणजे हा डम्पिंग ग्राउंड ट्रान्सपोर्टेशन आपण जर म्हटलं तर प्रत्येक प्रभाग समितीमध्ये एक ट्रान्सपोर्टेशन पाहिजे, परंतु या ठाणे शहराची एक पाहिली तर या ठिकाणी पूर्ण शहराचा कचरा या ठिकाणी येतो आणि मग इकडनं तो बाहेर डम्पिंग होतो. पण आता गेल्या 2 महिन्यापासून इकडनं एकही डंपर बाहेर जात नाही आणि त्यामुळे एवढा कचरा या ठिकाणी डंप झालेला आहे. तर ही चुकीची प्रोसेस आहे, हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. नाही तर आता शेवट आज नगरसेवक म्हणून आम्हाला हे रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण यापूर्वी सुद्धा या ठिकाणचे आंदोलन झालेली आहेत, परंतु त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला त्यावेळेलाही सांगितलं, प्रशासनाने आमच्याकडनं काही दिवसाची मुदत मागितली, परंतु त्या मुदतीमध्ये सुद्धा हा कचरा इकडनं गेला गेला नाही. काही दिवसासाठी हा थोडासा खाली झाला होता, परत आहे तीशी परिस्थिती आहे. तर शेवट आता नगरसेवक म्हणून जनहिताचा प्रश्न आहे, शेवट आम्हालाही या रस्त्यावर उतरा. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनाही आम्ही या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि आता हा जो प्रश्न आहे हा खरं तर चव्हाट्यावर येत आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो ही गंभीर अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि वागळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते लोकवस्ती आहे आणि अशातच इथे हा कचरा आणून टाकत असल्यामुळे ही आज भयानक अशी आग लागलेली आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न अग्निशमन दलाच्या जवानांच्या माध्यमातून करण्यात येत आहेत आणि या संपूर्ण परिसरामध्ये धुरीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपण पाहू शकतो समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला अगदी डोंगरप्रमाणे कचराच कचरा पाहायला मिळतोय. संपूर्ण ठाणे शहराचा कचरा जो आहे तो इथेच आणून टाकत असल्यामुळे आपण बघू शकतो संपूर्ण या परिसरामध्ये कचऱ्याचे ढीग जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात स्थानिकांकडून जो आहे तो रोष व्यक्त करण्यात येतो. ठाणे शहरात अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातली व ठाणे जिल्ह्यातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आता Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.